Hello friends, welcome back to my channel. So friends, आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्रिकोणी संख्येवर आधारित पुढील प्रश्न हे सॉल्व्ह करणार आहोत. तर पहा फ्रेंड्स, या ठिकाणी तुम्हाला प्रश्न काय दिलेला आहे, 120च्या मागील क्रमाने येणारी पाचवी त्रिकोणी संख्या कुठली? काय दिलेलं आहे, पाचवी त्रिकोणी संख्या आपल्याला काढायची आहे. कशाच्या पाठीमागील, 120च्या पाठीमागील. तर फ्रेंड्स, आता या ठिकाणी तुम्हाला त्रिकोणी संख्येवर आधारित जर बेसिक प्रश्न माहीत नसेल तर तुम्ही याच्या अगोदरचा व्हिडिओ पाहून घ्या, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर पहा, म्हणजे तुम्हाला त्या कन्सेप्ट क्लिअर झाल्या तर तुम्हाला हे प्रश्न नक्कीच इझी जातील. तर पहा, या ठिकाणी तुम्हाला काय दिलेलं आहे, 120 ही त्रिकोणी संख्या दिलेली आहे आणि यावरून तुम्हाला त्याच्या मागील पाचवी त्रिकोणी संख्या काढायची आहे. म्हणजेच फ्रेंड्स, तुम्हाला अगोदर याचा काय काढून घ्यावा लागेल, पाया. जर पायाच माहीत नसेल तर तुम्ही कुठलीही त्रिकोणी संख्या काढून घेऊ शकत नाही ना. तर ठीक आहे, आता या ठिकाणी 120चा काय काढावं लागेल आपल्याला, अगोदर पाया काढून घ्यावा लागेल. तर तुम्ही कशा प्रकारे काढून घेऊ शकता, तर पाया काढण्यासाठी आपण सगळ्यात अगोदर काय करतो फ्रेंड्स, 120 गुणिले 2 करतो म्हणजेच 240. आता काय करायचं आहे, या 240च्या पूर्वीची काय करायचं आहे फ्रेंड्स, आपल्याला पूर्ण संख्या काढायची आहे. 240च्या अगोदर पूर्ण संख्या कुठली येते, तर 225. आता काय करायचं आहे फ्रेंड्स, या 225चं तुम्ही वर्गमूळ काढून घ्यायचं आहे. तुम्ही जर वर्गमूळ काढलं तर किती येईल फ्रेंड्स, 15. कारण की हे 225 हा कशाचा वर्ग आहे, 15चा वर्ग आहे. मग या ठिकाणी तुमचा फ्रेंड्स पाया काय निघालेला आहे, 15. हा पाया कुठल्या संख्येचा आहे, 120 या त्रिकोणी संख्येचा आहे. हे तुम्ही लक्षात घ्या. तुमचा पाया कशाचा दिलेला आहे फ्रेंड्स, हा आलेला आहे 120 या त्रिकोणी संख्येचा पाया आलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, याच्या मागील पाचवी त्रिकोणी संख्या पाहिजे, म्हणून काय करायचं, या 15 मधून 5 वजा करायचे म्हणजेच किती राहिले फ्रेंड्स, 10. या ठिकाणी हे 10 काय आहेत फ्रेंड्स, नवीन पाया आलेला आहे आपल्याला या ठिकाणी. तर आता या 10 या नवीन पायापासून तुम्ही काय करू शकता, पाचवी त्रिकोणी संख्या काढून घेऊ शकता, जी की काय आहे, 120च्या मागील आहे, बरोबर. मग या ठिकाणी 10 हा पाया आला असेल तर आपण यापासून त्रिकोणी संख्या काढून घेऊ शकता. तर ती संख्या कुठली येणार, 10 गुणिले पाया जर माहित असेल तर आपण त्रिकोणी संख्या कशी काढतो, 10 गुणिले 11 म्हणजेच नंतरची लगतची संख्या लगेच आपण त्याला गुणाकारामध्ये घेतो आणि भागाकारामध्ये काय घेतो फ्रेंड्स, 2. अशा प्रकारे माता बे एक बे आणि बे पंचे 10, 11 पाचे 55. मग तुमची जी नवीन त्रिकोणी संख्या आलेली आहे जी की 120च्या मागील क्रमाने येणारी आहे ती कुठली आलेली आहे फ्रेंड्स, या ठिकाणी 55 आलेली आहे. ठीक आहे, I hope तुम्हाला हा प्रश्न क्लिअर झाला असेल.
तर काही नाही फ्रेंड्स, इझी क्वेश्चन्स असतात, फक्त तुम्ही जेवढं प्रॅक्टिस कराल तेवढे तुम्हाला ते इझी जात असतात. तर चला आता नेक्स्ट क्वेश्चन आपण पाहूया. पण फ्रेंड्स, इथपर्यंत जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझा पुढील येणारा व्हिडिओ हा नक्की टाइम टू टाइम मिळत राहील. आता पहा फ्रेंड्स, या ठिकाणी पुढचा प्रश्न काय आहे. या ठिकाणी तुम्हाला दिलेला आहे 117च्या मागील क्रमाने येणारी पाचवी त्रिकोणी संख्या. आता 117 हा काय दिलेले आहे तुम्हाला या ठिकाणी त्रिकोणी संख्या दिलेली आहे. याचा अगोदर काय करायचं आहे तुम्हाला फ्रेंड्स, पाया हा काढून घ्यायचा आहे. तर पाया कसा काढणार फ्रेंड्स तुम्ही या ठिकाणी 117, सॉरी, या ठिकाणी तुम्ही पाया कसा काढून घेऊ शकता, 117 गुणिले 2 बरोबर किती येईल फ्रेंड्स, 234. आता या संख्येच्या पूर्वीची काय करायची आहे फ्रेंड्स, आपल्याला पूर्ण संख्या माहीत करून घ्यायची आहे. कुठली येईल याच्या अगोदरची पूर्ण संख्या, तर ती येते 225. मग आता या 225चं काय करायचं आहे, वर्गमूळ घ्यायचं आहे. किती येईल फ्रेंड्स, 15. मग आता तुम्हाला जी पण दिलेली आहे त्रिकोणी संख्या कुठली, 117. या 117 या त्रिकोणी संख्येचा काय आलेला आहे फ्रेंड्स, हा पाया आलेला आहे. किती आलेला आहे फ्रेंड्स, 15. मग आता तुम्हाला पाया माहित असेल तर तुम्ही त्रिकोणी संख्या ही काढून घेऊ शकता. आता तुम्हाला पाया माहित झाला आहे 15, पण आपल्याला 117च्या मागील क्रमाने येणारी पाचवी संख्या पाहिजे आहे, म्हणून वजा 5 केले तर किती येतील फ्रेंड्स, 10. मग 10 गुणिले 11 आणि भागाकारामध्ये जर 2 घेतले तर आपल्याला काय मिळेल, पाचवी मागील येणारी त्रिकोणी संख्या ही मिळून जाईल. बे एक बे, बे पंचे 10 बरोबर. आता या ठिकाणी 11 पाचे 55, म्हणजे या ठिकाणी देखील आपलं उत्तर काय आलेलं आहे फ्रेंड्स, 55 आलेलं आहे. तर 117च्या मागील क्रमाने येणारी पाचवी त्रिकोणी संख्या कुठली आलेली आहे फ्रेंड्स, 55. तर अशा प्रकारे तुम्ही मागील येणारी त्रिकोणी संख्या काढून घेतली. आता याच प्रकारे आपल्याला काय करायचं आहे फ्रेंड्स, पुढील येणारी त्रिकोणी संख्या ही काढून घ्यायची आहे. तर पहा कशा प्रकारे. सो फ्रेंड्स, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता प्रश्न काय आहे, 55 नंतर येणारी आठवी त्रिकोणी संख्या कुठली. आता या ठिकाणी पहा तुम्हाला काय दिलेलं आहे, 55 ही काय दिलेली आहे, त्रिकोणी संख्या दिलेली आहे. अगोदर याचा पाया काढून घ्या, तर तुमचा पाया काय येतो पहा, पाया बरोबर काय येईल फ्रेंड्स, 55 गुणिले 2 किती येईल, 110.
110. आता या 110च्या लगतची म्हणजेच पूर्वीची काय करायची आहे तुम्हाला पूर्ण संख्या माहीत करून घ्यायची आहे. कुठली येईल फ्रेंड्स? तर 100. मग या 100चं काय करायचं आहे? वर्गमूळ काढायचं आहे. किती येतं फ्रेंड्स? 10. म्हणजेच हा 10 हा काय आहे फ्रेंड्स? तुमचा 55 या त्रिकोणी संख्येचा पाया आलेला आहे. आता या 10 मध्ये काय करायचं आपल्याला? 8 ॲड करायचे आहेत म्हणजेच मिळवायचे आहेत. का मिळवले मी या ठिकाणी फ्रेंड्स? तर तुम्हाला नंतर क्रमाने येणारी आठवी विचारलेला आहे. नंतर म्हटलं की बेरीज करायची आणि मागील विचारलं तर वजाबाकी करायची. मग 10 अधिक 8 म्हणजेच 18 हा काय आलेला आहे तुमचा नवीन पाया आलेला आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी हा तुमचा काय आलेला आहे? नवीन पाया आलेला आहे. मग आता नवीन पाया माहीत असेल तर तुम्ही काय करू शकता? त्रिकोणी संख्या काढून घेऊ शकता. 18 गुणिले, आता पाया आहे 18, त्याच्या लगतची क्रमागत संख्या 18 गुणिले 19 आणि भागाकारामध्ये काय येणार फ्रेंड्स? 2. बे एक बे, बे सख 18. तर आता या ठिकाणी तुमचा गुणाकार काय येणार आहे फ्रेंड्स? 9 सखी 54ला 4, हातचे आले 5, 1 1 6 6 आणि 5 11 म्हणजेच 114 हा काय आलेली आहे, ही काय आलेली आहे फ्रेंड्स तुमची आठवी त्रिकोणी संख्या आलेली आहे. कशानंतरची? 55 नंतरची. ठीक आहे फ्रेंड्स, तर अशा प्रकारे आपल्याला हे प्रश्न सॉल्व्ह करायचे असतात. आणि आपल्याला सॉल्व्ह करायचं आहे 21 नंतर क्रमाने येणारी तिसरी संख्या कोणती, त्रिकोणी संख्या कुठली. तर पहा आपल्याला दिलेला आहे 21. 21 ही आपल्याला दिलेली आहे त्रिकोणी संख्या. तर अगोदर याचा पाया काढून घ्या. अगोदर पाया काय येईल पहा, पाया बरोबर कशा प्रकारे काढून घेऊ शकता, तर 21 गुणिले 2 म्हणजेच 21 दुनी 42. आता 42च्या अगोदरची पूर्ण वर्गसंख्या कुठली आहे पहा, तर ती आहे आपल्याकडे 36. मग या 36चं काय करायचं आहे, वर्गमूळ काढून घ्यायचं आहे, तर किती येईल 6. मग आता या ठिकाणी आपल्याला काय काढायचं आहे, नंतर येणारी तिसरी संख्या आहे, म्हणजेच आपण काय करू शकतो, या पायामध्ये 3 ॲड करायचे, मग 6 अधिक 3 9. आता हा आपल्याला नवीन पाया हा मिळालेला आहे. या पायापासून आपण काय करायचं आहे, नवीन त्रिकोणी संख्या ही काढायची आहे. 9 गुणिले त्यानंतरची क्रमागत संख्या 10 आणि भागाकारामध्ये 2, बे एक बे, बे पंचे 10, 9 पाचे 45. म्हणजेच तुमची 21 नंतर येणारी क्रमाने तिसरी त्रिकोणी संख्या कुठली येणार आहे फ्रेंड्स, 45. तर अशा प्रकारे हे प्रश्न आपण सॉल्व्ह केलेला आहे. तुम्हाला हे दोन क्वेश्चन देखील व्यवस्थित समजले असतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये फ्रेंड्स एवढंच. आजचे क्वेश्चन्स हे तुम्हाला कसे वाटले हे नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.